अशोक वानखेडे, राजुरा रायना, रायना राजुरा. गिरीचा बाप मांग कशाले रायलान, हुंडा मोजून पायला पायला. न्यारळ जटच माळ्याच्या मळ्यामंदी पाणी मोठच.
नवईरीचा बाप हुंडा मोजते शेरान, काळ्या मायेच्या जोरान जोरान. कुकूच कुकारी बागातून हाका मारे लोंग सुपारी.
हिरी येते.
नवरीच्या बापा नको घालू रे खाली मान, तुला घडते कन्यादान कन्यादान.
काळ्या चोळीवर
चोळी मोठ्या जाळीवर सुफियता सोळावर, राजानं नवल केलं ग गंगमालाला पाणी गेलं. ऐरीच्या बापा गुडा कशान ढिला झाला, हुंडा छातीच्या वर गेला वर गेला.
अशी लाजत मारुतीच्या पारावर.
तो आणि पारावरी
काय हो? गेलं.
ग पारावर चिकन सुपारीच पोत, जुना सोयरा नवनाथ नवनाथ.
मारुतीच्या
ग पारावरी सुपाई तो
चिकन नाही चिकन
सुपारी वाटीत कुणा सोयरा वेटत वेटीत.
इकडं
इकडं कुंभारवाडा जीवाले पिढा 20चा 32चा पाचावर 50चा पदर जरीचा. अडी मांडवात पाणी कशाच तुंबल, केलं हळदीच उंबल उंबल.
राम
हमजुरी रायाची मारुतीले आज्ञा द्यायची लंकेवरी जायची.
कापडी मांडवात दुड्डी सांडली लायाची, इन मोगऱ्या पायाची पायाची.
भरली.